अखेर शेतकरी शेतकऱ्यांची कर्जमाफी प्रतीक्षा संपली. शेतकऱ्यांना भेटणार 3 लाखापर्यंतचे सरसकट कर्जमाफी. शेतकऱ्यांच्या आंदोलनाचा मोठा फायदा भेटणार शेतकऱ्यांना. विविध आंदोलनाचा शेतकरी बांधवांच्या माध्यमातून केले जाणारे आंदोलनाचा शेतकऱ्यांना खूप मोठा फायदा आणि राज्य सरकारच्या माध्यमातून येत्या 10 मार्च 2025 रोजी शेतकऱ्यांना थकीत सर्व शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा. 10 मार्चपासून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा. तर शेतकऱ्यांना याच्या संदर्भातच नेमकं काय माहिती आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्णतः माहिती सविस्तर जाणून घेणार आहोत. कारण की शेतकऱ्यांना आता शेतकऱ्यांना फायनली कर्जमाफीची प्रक्रियेला सुरुवात राज्य शासनाच्या माध्यमातून येत्या 10 मार्च 2025 रोजी शासन निर्णय GR निर्गमित करून त्याच्या माध्यमातून केली जाणार आहे अशी माहिती आता सूत्रांच्या माध्यमातून समोर आलेली आहे. याच्या संदर्भात संपूर्ण काय माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घ्या शेतकऱ्यांनो. तत्पूर्वी चॅनलवरती जर कधी मात्र कोणी नवीन आले असेल तर त्यांना एक विनंती, नक्कीच चॅनलला तिथे सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला एक लाईक नक्कीच करून द्या. तर शेतकऱ्यांनो तुम्हाला सांगू शकतो की अद्याप राज्यात जे की पात्र शेतकऱ्यांना जी कर्जमाफी राहिलेली ती देखील अद्याप भेटली नाही. जसं की छत्रपती शिवाजी महाराज योजनेअंतर्गत जे की 6.5 लाख 6,50,000 शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयाची जी कर्जमाफी थकीत आहे ती अद्याप बाकी आहे. ती कर्जमाफी दिल्याशिवाय पुढील कर्जमाफी ही होऊ शकत नाही शेतकऱ्यांनो, अशी देखील त्याच्यामध्ये अट आहे. त्याचबरोबर जे की महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना ज्यावेळेस 2019 अंतर्गत जे की महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून करण्यात आली होती 864 कोटी रुपयाचा निधी त्या कर्जमाफीच्या माध्यमातून देखील कर्जमाफीसाठी जो बाकी अद्याप या सर्व काही कर्जमाफीचा निधी हे सर्व काही कर्जमाफी केल्यानंतरच नवीन कर्जमाफीचा लाभ हा राज्य शासनाला शेतकऱ्यांना देता येईल अशी माहिती याच्या माध्यमातून समोर येत आहे शेतकरी कृषी विभागाच्या माध्यमातून. तर याच पात्र जे की कर्जमाफीच्यासाठी पात्र झालेले शेतकरी अद्याप त्यांना जी कर्जमाफी भेटलेली नाही 2017 ते 19 अंतर्गत त्या शेतकऱ्यांना पहिली कर्जमाफी तिथे भेटणार आहे शेतकऱ्यांना, अशी देखील माहिती आहे आता. परंतु आता जे नवीन शेतकऱ्यांना जी नवीन कर्जमाफीची प्रक्रिया ती कशा संदर्भात आहे आणि तिच्या माध्यमातून कशी कर्जमाफी शेतकऱ्यांना भेटणार आहे, त्याच्यामध्ये किती लाखापर्यंतचा सातबारा शेतकऱ्यांचा कोरा होणार आणि खास करून किती आर्थिक वित्तीय वर्षापासून शेतकऱ्यांचा सातबारा त्याच्यात कोरा होऊ शकतो या संदर्भात संपूर्ण काही माहिती आपण इथे जाणून घेऊया शेतकरी म्हणून. तर मागेच आता जे की आर्टिकलनुसार शेतकरी म्हणून मार्चच्या बजेटमध्ये होणार शेतकऱ्यांची कर्जमाफी 10 मार्च 2025 पासून अर्थसंकल्पाच्या मेन बजेट जे की आता राज्याचे उपमुख्यमंत्री तसंच वित्तमंत्री अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून सादर करण्यात येणार आहे. सर्व काही मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जे की मुख्य बजेट मार्चचं असणार आहे. आणि मागील काही काळामध्ये जसे की राज्याचे बरेच काही प्रतिनिधी जे की सरकारचे खास करून शेतकरी बांधवांनो प्रतिनिधित्व जे मंत्रालयाच्या मंत्रिमंडळाचे सदस्य आहेत त्यांच्याच माध्यमातून हे आढावा देण्यात आलेला आहे की आता मार्चच्या येत्या 10 मार्च 2025च्या बजेटमध्ये शेतकऱ्यांना होणार शेतकऱ्यांचा सर्व काही सरसकट सातबारा कोरा 3 लाखापर्यंतचा उल्लेख याच्या माध्यमातून करण्यात आला आहे. आणि याच्यासाठी लागणारा जो निधी आहे शेतकऱ्यांनो 85 ते 90 हजार कोटी रुपयाचा जो की निधी राज्य शासनाला आता कर्जमाफीसाठी लागणार आहे. आता एवढा निधी राज्य शासनाच्या माध्यमातून जे की शक्य होणार आहे की नाही हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या.
जे की शेतकरी NDTVच्या आर्टिकलनुसार महाराष्ट्रामध्ये जवळपास 7,388,000 कोटीची कर्जमाफीची कर्ज जे की आता राज्यातील बँकांकडे म्हणजेच की शेतकऱ्यांकडे बँकांच्या थकीत आहे आणि थकीत कर्जबाजारी शेतकऱ्यांची संख्या जवळपास विचार केला असता तर 1 कोटीपेक्षा पण जास्तीचे शेतकरी आता थकीत आहे आणि त्यांना वेळोवेळी बँकांच्या माध्यमातून जे की एक पत्र किंवा काही नोटीस येऊ लागले आणि खास करून काही शेतकऱ्यांचे तर ऑलरेडी बँकांनी ज्यांचे बँक अकाउंट ते स्विच करून दिलेले, काहींचे बँक अकाउंट ते होल्ड केलेले, जे थकीत शेतकरी जे वेळेवरती कर्ज नाही भरू शकले अशा सर्व काही शेतकऱ्यांचे बँक अकाउंट आता बँकांच्या माध्यमातून स्विच आणि होल्ड करण्यात आलेले शेतकरी म्हणून. टाइम्स ऑफ इंडियाच्या आर्टिकलनुसार महाराष्ट्रातील कर्जमाफीमुळे आत्महत्या करून मरणाऱ्यांची संख्या जवळपास 2685 एवढी शेतकरी मागच्या 2024च्या वर्षामध्ये आहे. तर शेतकऱ्यांची कर्जमाफी ही कोणत्या पद्धतीने, कोणत्या योजनेच्या अंतर्गत आणि कशा पद्धतीने होणार आहे याच्या संदर्भात एक महत्त्वाचा आढावा आपण इथे जाणून घ्या. जसं की मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की 6.5 लाख शेतकऱ्यांची जी 6,500 कोटी रुपयाची जी थकीत म्हणजेच की मागील कर्जमाफी आहे 2017 सालची छत्रपती शिवाजी महाराज या कर्जमुक्ती योजनेअंतर्गत ती कर्जमाफी अद्याप तिथे आता राज्य शासनाला करावं लागणार आहे. त्याचबरोबर राहिलेली 864 कोटी रुपयाची 2019 अंतर्गत महात्मा ज्योतिराव फुले या कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जी कर्जमाफी करण्यात आली होती त्याच्या माध्यमातून ते कर्जमाफीचा लाभ शेतकऱ्यांना तिथे द्यावा लागणार आहे. त्याच्यानंतर जे की नवीन कर्जमाफी योजना ही अस्तित्वात आणून त्याच्याच माध्यमातून शेतकऱ्यांचा सातबारा तिथे कोरा करण्यात येऊ शकतो. आणि हे सातबारा कोरा करायचा म्हटलं तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की 2014 पासून ते 2019 आणि 2019 पासून ते 2023 पर्यंतचा सातबारा देखील याच्यामध्ये आता शेतकऱ्यांचा बहुतेक 3 लाखापर्यंतचा कोरा होऊ शकतो अशी देखील माहिती याच्यामध्ये शेतकऱ्यांनो. आता हे सर्व काही कळेल आपल्याला 10 मार्च 2025च्या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये, जे की संध्याकाळी 6:55 ही सर्व काही न्यूज जे की 10 मार्चच्या दिवशी आपल्याला सर्व काही कळून जाईल. तर त्या दिवशी पण आपण एक महत्त्वाचा व्हिडिओ इथे घेऊन येणार आहोत शेतकऱ्यांनो, कारण की कर्जमाफीची घोषणा अशी मी नाही, कारण की असे राज्याचे मंत्री, राज्याचे मेंबर्स, इतरही सर्वांनी खास करून जे की मुख्यमंत्री फडणवीस यांनी प्रचारार्थ देखील हीच घोषणा केली होती की आमचं सरकार सत्तेत आल्याच्या नंतर योग्य वेळी योग्य तो निर्णय आम्ही कर्जमाफीसाठी घेणार आहे आणि योग्य वेळ हीच आहे की राज्याचा अर्थसंकल्प आणि आता राज्याचं जे की अर्थसंकल्प मेन बजेट 10 मार्च दिवशी पार पडणार आहे. आता शेतकऱ्यांना हीच एकमेव आशा आहे 10 मार्च 2025 याच्यानंतर शेतकऱ्यांना जर कधी कर्जमाफी नाही झाली तर मग त्यांना खूपच मोठा जे की याच्यासाठी वेळ किंवा त्याची वाट बघावी लागेल खूप जास्तीची टायमाची. परंतु आशा आहे की नक्कीच 10 मार्च 2025च्या बजेटमध्ये जर कधी मुख्यमंत्री साहेबांनी आपला शब्द पाळला तर नक्कीच काही ना काही कर्जमाफी संदर्भात हालचाल येऊन त्याचा सातबारा तिथे करू शकतो. तुमची कितव्या वर्षापासून कितव्या वर्षापर्यंत ते कर्ज थकीत आहे कमेंट्स करून मात्र नक्कीच सांगा आणि पुढील पण असलेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून द्या. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.